अज्ञात वाहनानं दुचाकीस धडक दिल्यामुळे दोघे जण जागीच ठार झाले. अशोक जगन्नाथ पाटील वयवर्ष एकोणसाठ, राहणार काकडवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली व प्रकाश शिवाजी पाटील वयवर्ष पंचावन्न, राहणार कांचनपूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली अशी मृतांची नावं आहेत. तासगाव सांगली रस्त्यावरील कवठे एकंद हद्दीतील जय शीतला कोल्ड स्टोरेज जवळ ही घटना घडली. शुक्रवारी सायंकाळी सातच्या सुमारास अशोक व प्रकाश हे काम आटपून तासगावहून आपल्या गावी काकडवाडीच्या दिशेनं दुचाकीवरून एम एच दहा सी डब्ल्यू सत्तेचाळीस एकोणसाठनं निघाले होते. यावेळी त्यांच्या दुचाकीला अज्ञात वाहनानं ठोकरलं. या दुचाकीवरील दोघेही रस्त्यावर जोरात आपटले. त्यांना गंभीर दुखापत होऊन दोघांचाही जागीच मृत्यू झाला. दुचाकीचं मोठं नुकसान झालं. या घटनेची नोंद तासगाव पोलिसात झाली आहे. परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. पोलीसही घटनास्थळी दाखल झाले होते. कांचनपूर काकडवाडी गावावर शोककळा पसरली. तासगाव सांगली महामार्गावर वाहनांची मोठी वर्दळ असते. अनेक वर्षापासून या रस्त्याचं रुंदीकरण झालेलं नाही. त्यातच रस्त्याच्या निकृष्ट कामामुळे रस्त्यात मोठमोठे खड्डे वारंवार पडत असतात. सध्या ही खड्डे आहेत, याकडे प्रशासन कधी लक्ष देणार? रस्त्यावर कोणत्याही प्रकारच्या सावधानतेचे फलक नाहीत, त्यामुळं या मार्गावर छोटे मोठे अपघात वारंवार घडत आहेत. असे वारंवार होणारे अपघात कोण रोखणार असा सवाल विचारला जातोय. या दोघा शेतमजुरांचा अपघाती मृत्यू झाल्याचं समजताच काकडवाडी व कांचनपूर इथं एकच शोककळा पसरली होती. मग या दोघांची परिस्थिती अत्यंत गरिबीची आहे. काकडवाडी येथील अशोक उर्फ पोपट पाटील हे कुटुंबातील एकुलते एक होते. त्यांच्यावर त्यांचे कुटुंब अवलंबून होते. त्यांच्या पश्चात वृद्ध आई, वडील, पत्नी व एक मुलगी असा परिवार आहे. पोपट पाटील यांची मुलगी अत्यंत हलाखीची परिस्थिती असतानाही इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असून वडिलांच्या निधनानं तिच्या शैक्षणिक भवितव्याचा प्रश्न निर्माण झालाय. तर कांचनपूर येथील मृत प्रकाश पाटील यांच्या घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. तेही शेतमजूर म्हणून काम करत होते. अपघाताचं वृत्त समजताच नातेवाईकांसह ग्रामस्थांनी तासगाव ग्रामीण रुग्णालयात गर्दी केली होती. विशेष म्हणजे या दोघांच्या अपघाती मृत्यूची बातमी समजल्यानंतर कांचनपूर येथील बंडू खोत पाटील यांचाही हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. बंडू पाटील हे काकडवाडी येथील मृत पोपट पाटील यांचे मित्र आणि मृत प्रकाश पाटील यांच्या कांचनपूर गावातीलच होते. या तिघांचा एकाच दिवशी मृत्यू झाल्यानं कांचनपूर, काकडवाडी, सांबरवाडी परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते आहे. अपघातात मृत्यू झालेल्या दोघांच्या कुटुंबियांना शासनानं मदत करावी अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे स्थायिक नेते अप्पा पाटील, काकडवाडीचे माजी सरपंच विजय कदम आणि परिसरातील नागरिकांनी केली आहे.